Asaduddin ओवैसींच्या सभेला पोलिसांनी अखेर परवानगी दिली आहे. अहिल्यानगरच्या सभेला अटी शर्तींसह परवानगी दिली. ओवैसींनी चिथावणीखोर विधानं करू नयेत असंही पोलिसांनी सांगितलंय.
आज जो सभा होने वाली है तो इसमें जो आयोजक है तो उनको भी हमने बुलाया था, उनको रिटर्न इंस्ट्रक्शंस दिए हैं और उनको जो परमिशन दी गई है वो परमिशन ऑन कंडीशंस है. तो बहुत सारे कंडीशंस हमने दिए हैं और हमने जो मेन वक्ता है खासदार ओवैसी साहब, उनको भी हमने यानी कि एक हम we are going to serve the notice कि यानी कि कुछ ऐसा धार्मिक तेढ पैदा करने वाला वक्तव्य ना किया जाए, तो ऐसा इस तरह का हम नोटिस देने वाले हैं.
थेट जाऊयात अहिल्यानगरला. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आहेत. सागर, काल वातावरण तणावपूर्ण होतं आणि आज लगेच ओवैसींची सभा होते, त्यामुळे पोलिसांवरही मोठा ताण असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीच्या अटी शर्ती लागू केल्या आहेत आणि त्याचं पालन केलं जावं यासाठी नेमकं पोलिसांकडनं काय खबरदारी घेतली जाते?
नक्की सुवर्ण, आपण जर पाहिलं तर आज ओवैसींची सभा होती आणि या सभेला परवानगी मिळणार की मिळणार नाही याबाबत संभ्रम अवस्था सकाळी पाहायला मिळत होती. मात्र या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी परवानगी दिलेली आहे. ओवैसींना एक नोटीस देण्यात येणार आहे ते अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर आणि त्यामध्ये अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या त्यांना दिलेल्या आहेत. चिथावणीखोर भाषण करू नये, ज्या ठिकाणी सभा आहे अशा ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता राहावा, जर त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते झेंड्यावरून काही धार्मिक तेढ निर्माण होणार नाही, ही सगळी खबरदारी जी आहे ती त्यांच्याकडून घेण्यात येईल अशी अपेक्षा जी आहे ती अहिल्यानगर पोलिसांना आहे आणि या संदर्भातली नोटीस जी आहे ती देण्यात येणार आहे आणि या संदर्भात पोलिसांचाही मोठा बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतोय.
ठीक ठीक, अगदी बरोबर, तगडा बंदोबस्त तर ठेवावाच लागणार आहे, कारण कालच्या वातावरणानंतर आज मोठी काळजी घ्यावी लागणार आहे.
कालपासून नाशिक.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी सागर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.